आतापर्यंत आपण ट्रेडिंग सायकोलॉजीचे यापूर्वीचे व्हिडिओ आपण बघितले असतील, पण आजपासून मी तुमच्यासाठी एक पूर्ण बेसिक ते पूर्ण ॲडव्हान्समधला एक कोर्स घेऊन येतोय याच आपल्या यूट्यूब चॅनलवर. पहिल्यापासून असणार आहे, पुढचे बरेच व्हिडिओ यावर बनणार आहेत. नेमकं कशा पद्धतीनं आपण स्टॉक मार्केटमध्ये परफेक्ट बनवू शकतो यासाठी हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. एकदम बेसिक लेवल, जरी तुम्हाला तुम्ही आता ट्रेडिंग करत असाल, ऑप्शन ट्रेडिंग करत असाल किंवा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने चार्ट जरी समजत असला तरीसुद्धा हा व्हिडिओ किंवा याच्या पुढचे सगळेच व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. कारण एक एक कॅन्डल कशा पद्धतीनं बनत जाते आणि त्याच्यावर आपण ट्रेड कशा पद्धतीनं घेऊ शकतो याच्याबद्दल आपण सुरुवातीपासून ते पूर्ण शेवटपर्यंत समजून घेणार आहेत. तर अजून चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून यानंतरचा एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओला आपण एक क्रमांक देणार आहे, तर त्या क्रमांकानुसार तो व्हिडिओ तुम्ही पाहत चला, जेणेकरून तुम्हाला पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सर्व सर्व समजत जाईल. ओके, तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण कॅन्डल्सपासून सुरुवात करणार आहे. तुम्हाला किती येतं मार्केट मला माहीत नाही, पण मी तुम्हाला एकदम बेसिकपासून सुरुवात करणार आहे. तर आपण वेळ न घालवता आपण डायरेक्ट स्क्रीनवर जाऊया आणि समजून घेऊया की नेमकं कॅन्डलचे प्रकार किती आहेत आणि त्या बनतात कशा. एकदा हे तुम्हाला समजलं की मात्र पुढचे चार्ट समजायला लागतात. लक्षात घ्या, ही आहे सुरुवात. जर तुमचं फाउंडेशन योग्य पद्धतीचं असेल तरच मी पुढं जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला समजून येऊ शकतं, नाहीतर पुढच्या गोष्टी तुम्हाला समजणार नाहीत. यासाठी इथून म्हणजे जे मी सांगतोय तिथून तुम्ही एकदम लक्षपूर्वक पहा. आजपासून तुम्हाला या पद्धतीचे व्हिडिओ रेग्युलर येत जातील. ओके, तर या ठिकाणी बघूया आपण पहिल्यांदा कॅन्डलचे प्रकार किती आहेत आणि ते कोणते आहेत, यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं हे थोडंसं आपण समजून घेऊया. लक्षात घ्या, इथं आपल्याला ही जी कॅन्डल्स आहेत, इथं ही लाल कॅन्डल आहे, ही लाल कॅन्डल आहे, ही लाल कॅन्डल आहे, इथं हिरव्या रंगाची कॅन्डल आहे, इथं हिरव्या रंगाची कॅन्डल आहे, इथं हिरव्या रंगाची कॅन्डल्स आहेत. इथं तुम्हाला लाल आणि हिरव्या या दोनच रंगाच्या कॅन्डल्स पाहायला मिळतील, तिसरी कॅन्डल इथं पाहायला मिळत नाही, म्हणजे मार्केट खूप सोपं आहे. लक्षात, फक्त याला आपण समजून घ्यायचं आहे. आता थोडंसं या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर तुम्हाला काय पाहायला मिळतं, लक्षपूर्वक बघा. या ठिकाणी काय आहे तर लालच रंगाची कॅन्डल आहे, पण लाल रंगाच्या या कॅन्डलमध्ये ही लाल रंगाची कॅन्डल पूर्णतः वेगळी आहे. त्यानंतर ही लाल रंगाची कॅन्डल वेगळी आहे, ही लाल रंगाची कॅन्डल आहे ती वेगळी आहे, ही लाल रंगाची कॅन्डल वेगळी आहे, ही लाल रंगाची कॅन्डल वेगळी आहे. लाल रंगाच्या आहेत पण लाल रंगाच्या कॅन्डल्स या वेगवेगळ्या आहेत. त्यानंतर बघितलं तर हिरव्या रंगाच्या कॅन्डलचा विचार केला तर ही लाल रंगा हिरव्या रंगाची कॅन्डल वेगळी आहे, ही हिरव्या रंगाची कॅन्डल वेगळी आहे, ही हिरव्या रंगाची कॅन्डल वेगळी आहे, ही हिरव्या रंगाची कॅन्डल वेगळी आहे आणि ही सुद्धा हिरव्या रंगाची जी कॅन्डल आहे ही सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीची आहे.
तर आपण थोडंसं याच्याबद्दलच समजून घेणार आहे तर की नेमकं कॅन्डलचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे आणि एकदा कॅन्डल तुम्हाला समजले की याची पुढची मुवमेंट काय आहे, म्हणजे तुम्ही जर इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करत असाल किंवा बी टी एस टीमध्ये ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला कॅन्डल खूप समजून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला उद्या काय होऊ शकतं याचा एक अंदाज येऊ शकतो. आलं लक्षात? तर हे आपण या ठिकाणी बघणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की कॅन्डलचे वेगवेगळे प्रकार आहेत, याच्याबद्दल थोडंसं आपण समजून घेऊया. आता बघा, आपलं जे मार्केट आहे ते सकाळी नऊ वाजून तीस पंधरा मिनिटाला ओपन होतं, बरोबर? आणि त्याच्यानंतर ते दिवसभर साडेतीन वाजेपर्यंत चालतं, म्हणजे एक दिवस, बरोबर आहे, वन डे, या वन डेची एक कॅन्डल बनते. आलं लक्षात? आता ही नेमकं कॅन्डल लाल रंगाची आहे का हिरव्या रंगाची आहे, ती कशी बनते इथपासून आपण सुरुवात करणार आहे. बघूया आपण. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे कॅन्डल वेगवेगळ्या प्रकार आपण बघितले. तर सकाळी मार्केट नऊ वाजता ओपन होतं, सव्वा नऊला ओपन होतं आणि या पद्धतीनं इथं ओपन झाल्यानंतर समजा मार्केटमध्ये थोडीशी डाऊन ट्रेंडला एक करेक्शन झालं आणि पुन्हा या ठिकाणी कॅन्डल वरती वरती या ठिकाणी गेलेली आहे. या पद्धतीने जाऊन वरच्या बाजूने गेली तर या ठिकाणी एक हाय मारतं, बरोबर? त्याच्यानंतर इथं जिथं साडेतीन वाजता क्लोज होतं त्याला आपण क्लोज प्राइस म्हणतो, बरोबर आहे? ती प्राइस टाइम असते साडेतीन वाजता. ओपन प्राइस असते, तुम्हाला माहीत आहे की मार्केट नऊ वाजून पंधरा मिनिटाला होतं आणि इथं लो प्राइस आहे, बरोबर? तर याला शॅडो म्हटलं जातं, याला पण शॅडो म्हटलं जातं आणि याला या कॅन्डलची बॉडी म्हटलं जातं. आता आपण जेवढ्या कॅन्डल्स बघितल्या त्याच्यापैकी ही एक कॅन्डल आहे जी अशा पद्धतीने बनते, बरोबर आहे? म्हणजे ज्याचा एक पूर्ण बॉडी आहे, वरती त्याला शॅडो आहे आणि खाली सुद्धा एक शॅडो आहे, बरोबर? त्याच्यानंतर लाल रंगाची कॅन्डल सुद्धा याच पद्धतीने बनते. मार्केट ओपन होतं वरती, म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटाला ओपन होतं, थोडंसं कॅन्डल वरच्या बाजूने गेल्यासारखं करते आणि पुन्हा या ठिकाणी आपल्याला डाऊन ट्रेंड सुरू होतो, बरोबर? या ठिकाणी या पद्धतीनं, आणि कॅन्डल कुठेतरी इथं बंद होते. याचा अर्थ आहे ही आहे ती ओपन प्राइस आहे. ओपन प्राइस म्हणजे सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला जिथं मार्केट क्लोज झा-, ओपन झालं ती प्राइस. त्यानंतर थोडंसं वरती गेला, एक हाय मारला, ही आहे त्या कॅन्डलचा हाय, आणि पुन्हा कॅन्डल खूप खाली येते, परत खाली येते, इथं लो आहे आणि मार्केट क्लोज होण्याच्या आधी म्हणजे साडेतीनच्या आधी थोडंसं थोडंसं करेक्शन करून जर थांबलं तर इथं क्लोज प्राइस बनते, बरोबर आहे? आणि हे आहे तीन वाजून तीस मिनिटाला. याचा अर्थ आहे की तुमच्या लक्षात आलं असेल की हिरव्या रंगाची कॅन्डल खालून ओपन होते आणि वरती जाऊन क्लोज होत असते आणि लाल रंगाची कॅन्डल वरी ओपन होते आणि खाली जाऊन क्लोज होते, बरोबर आहे? या दोन कॅन्डल तुमच्या डोळ्यासमोर लक्षात आल्यात. मग या कॅन्डलचे प्रकार आहेत. लालच रंगाच्या कॅन्डल आता आपण बघितल्या, पण त्याच्या वेगवेगळे प्रकार आहेत. हिरव्या रंगाच्या कॅन्डल्स आहेत, त्याचे पण प्रकार वेगवेगळे आहेत. आता या ठिकाणी जर लक्षपूर्वक समजून घेतलं तर याचे दोन भाग आपण करूया, बरोबर आहे? कॅन्डलचे दोन प्रकार पडतात. हे थोडंसं बेसिक असल्यामुळे थोडंसं फास्ट घेण्याचा मी प्रयत्न करतोय. कॅन्डलचे दोन प्रकार पडतात, कोणकोणते आहे? तर एक आहे बुलिश कॅन्डल आणि एक आहे बेरिश कॅन्डल. आता बघा, बुलिश कॅन्डल आणि एक आहे बेरिश कॅन्डल.
आता बुलिश कॅन्डल म्हणजे नेमकं काय आणि बेरिश कॅन्डल म्हणजे नेमकं काय? बुलिश कॅन्डलचा अर्थच आहे बुलिश होणं, म्हणजे चार्टला वरच्या दिशेने घेऊन जाणाऱ्या कॅन्डल्स, आणि बेरिश कॅन्डल म्हणजे चार्टला डाऊन घेऊन जाणाऱ्या कॅन्डल्स, बरोबर आहे. थोडंसं या कॅन्डल नेमकं कशा पद्धतीनं असतात आता लक्षात घ्या. काही हिरव्या कॅन्डल्स या बेरिश कॅन्डल्स सुद्धा असू शकतात आणि काही लाल रंगाच्या कॅन्डल्स ह्या बुलिश पण असतात. आता तुम्ही फक्त लक्षपूर्वक एक तुमच्या आतापर्यंतचं जे काही तुम्ही ट्रेडिंग केलं असेल किंवा समजून घेतलं असेल, तुमच्या डोक्यात एकच असेल काय, तर बुलिश कॅन्डल ही फिर फक्त हिरव्याच रंगाची असते असं, बरोबर. तर असं काही नाही आहे की बुलिश कॅन्डल हिरव्या रंगाची असली तरी सुद्धा ती लाल रंगाची सुद्धा असू शकते आणि बेरिश कॅन्डल ही प्रत्येक लाल रंगाचीच कॅन्डल असं नाहीये, हिरव्या रंगाची कॅन्डल सुद्धा बेरिश कॅन्डल असू शकते. इथं आपण समजून घेणार आहे. बघा आता या ठिकाणी आपण बघितलं बुलिश कॅन्डलचा विचार केला तर या ठिकाणी ही जी हिरव्या रंगाची कॅन्डल आहे ही एकदम स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल आहे, बरोबर आहे. आता बघा स्ट्रॉंग बुलिश कॅन्डलचा याचा अर्थ काय आहे, तर या ठिकाणी मार्केट ओपन झालं नऊ वाजून पंधरा मिनिटाला, बरोबर, आणि मार्केट थोडंसं खालच्या बाजूने कॅन्डल गेलेली आहे आणि पुन्हा दिवसभर त्याच्यामध्ये अपट्रेंड राहिलाय आणि पुन्हा मार्केटमध्ये थोडंही करेक्शन झालेलं आपल्याला पाहायला पाहायला मिळत नाही. म्हणजे इथली जी वरची शाडो आहे ती एकदम छोटी आहे आणि खालची सुद्धा शाडो एकदम छोटी आहे, म्हणजे ही कॅन्डल हिरव्या रंगाची एकदम स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल आहे. आलं लक्षात? म्हणजे ही बुलिश आहे, हिरव्या रंगाची आपण स्ट्रॉंग बुलिश आहे, कारण या दिवसामध्ये दिवसभरामध्ये याच्यामध्ये फक्त आणि फक्त बाईंग झाले आहे आणि मार्केट एकदम वरच्या बाजूने क्लोज म्हणजे साडेतीन पर्यंत याच्यामध्ये कॅन्डलनं अपट्रेंडच दाखवलाय असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर पुढची कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते की या पद्धतीची कॅन्डल असते, बरोबर आहे. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तर या कॅन्डलला थोडंसं hammer candle, hanging man candle अशा पद्धतीनं सुद्धा नावं आपल्याला पाहायला मिळतात. नाव आपल्याला लक्षात ठेवायचं नाही, फक्त आपल्याला कॅन्डलचा आकार मात्र लक्षात ठेवायचा, लक्षात घ्या. आता बघा या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला काय पाहायला मिळतं, मार्केट हिरव्या रंगाच्या कॅन्डलला कुठं होतं तर खालच्या बाजूने ओपन होतं, जिथं बॉक्स आहे त्या बॉक्सचा ही आहे याची ओपन प्राइस, बरोबर. आता मग कॅन्डल ही बनली कशी, तर ओपन प्राइस इथं आहे आणि चार्ट गेला खाली पहिल्यांदा, बरोबर आहे. समजा सकाळ सकाळी मार्केट ओपन झालं, नऊ वाजून पंधरा मिनिटाला ओपन झालं आणि नंतर मार्केटमध्ये एक डाऊनफॉल आला, बरोबर. या ठिकाणी मार्केट आल्यानंतर या ठिकाणी काय झाला, एक चार्ट बनल्यानंतर इथं लो बनला, या कॅन्डलचा एक लो बनलेला आहे आणि पुन्हा लो नंतर मार्केटमध्ये याच्यामध्ये आपल्याला काय झालं, बायर ऍक्टिव्ह झाले आणि बायरने काय केलेलं, चार्टला वरती वरती गेला, ओपन प्राइसच्या सुद्धा वरती जाऊन या ठिकाणी तीन वाजून तीस मिनिटाला कॅन्डल क्लोज झाली आणि या पद्धतीचा बॉक्स आपल्याला बनलेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे या ठिकाणी काय पाहायला मिळतं तर सकाळी किंवा दुपारनंतर चार खालच्या बाजूने गेला आणि पुन्हा ज्यावेळेस मार्केट क्लोज व्हायची वेळ आली त्यावेळेस मात्र याच्यात बुलिश म्हणजे हा पॉझिटिव्ह मध्ये क्लोज झाला, लक्षात घ्या. म्हणजे वरच्या बाजूने या ठिकाणी आपल्याला क्लोज झाला म्हणून आपल्याला या पद्धतीची कॅन्डल पाहायला मिळते. आता तुमच्यापैकी बरेच जण असतील की ही एक हॅमर कॅन्डल आहे, पण परफेक्ट हॅमर कॅन्डल कशी असते याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला पुढे मी माहिती देणार आहे, कारण नुसतं हॅमर बनले, एक कॅन्डल बनली आणि त्याच्या खाली एखादी शॅडो शॅडो बनली, याचा अर्थ ही हॅमर कॅन्डल आहे असं होत नसतं, लक्षात घ्या. तर परफेक्ट हॅमर कशा पद्धतीने बनते आणि या कॅन्डलचा वापर आपण कधी आणि कुठे केला पाहिजे हे थोडंसं आपण समजून घेऊया. तर बघूया आपण पुढं कॅन्डलचे अजून प्रकार कोणते आहेत. तर या ठिकाणी अजून पुढची कॅन्डलचं आपल्याला जर समजून घ्यायचे असेल तर आता बघूया आपण. तर या पद्धतीने एक ड्रॅगन फ्लाय कॅन्डल बनते. आता या कॅन्डलला बघितलं तर काय पाहायला मिळतं, तर लक्षपूर्वक समजून घेतलं तर ही अशी का बनते कॅन्डल, तर याच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की मार्केट नऊ वाजून पंधरा मिनिटाला ओपन झाल्यानंतर ही आहे ओपन प्राइस. मार्केट दिवसभर खाली गेलं, लक्षात घ्या, किंवा दुपारपर्यंत खाली गेलेलं आहे. या ठिकाणी याचा एक लो बनलेला आहे. लो बनल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये बाहेर ऍक्टिव्ह झाले आणि परत याने कव्हर कव्हर कर ही जी काय डाऊनला गेलेला होता ही कॅन्डल पूर्णतः रेड झाली होती. ही रेड झालेली कॅन्डल पुन्हा त्यांनी कव्हर केली आणि मार्केट जिथं ओपन झालं होतं त्याच ठिकाणी साडेतीन वाजता परत अजून या प्राइसला आणून सोडलं, बरोबर आहे. पण या ठिकाणी काय झालं, ओपन प्राइस समजा शंभर रुपये होती आणि क्लोज प्राइस शंभर रुपये पाच पैसे, फक्त या पाच पैशामुळे हिरव्या रंगाची दिसते, लक्षात. म्हणून या ठिकाणी ड्रॅगन फ्लाय कॅन्डल या ठिकाणी आपल्याला बनलेली पाहायला मिळते. आता तुमच्या लक्षात आलं असेल तर या ठिकाणी ह्या बुलिश कॅन्डल काय आहे तर हे थोडंसं समजून घेताना बघा, याची क्लोजिंग कुठं झाली, वरच्या बाजूनं, याची क्लोजिंग कुठं झाली, वरच्या बाजूनं, या कॅन्डलची क्लोजिंग कुठं झाली, वरच्या बाजूनं. म्हणजे ह्या तिन्ही कॅन्डलची क्लोजिंग ही वरच्या बाजूनं झाली आहे, म्हणजे या कॅन्डल त्या दिवसापुरता विचार करता या बुलिश कॅन्डल बनले, बरोबर आहे. आता बघूया याच्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हिरव्याच रंगाची कॅन्डल ही बुलिश असते असं नाहीये, तर लाल रंगाची कॅन्डल सुद्धा बुलिश असू शकते. बघूया आता कसं ते. बघा या ठिकाणी ही कॅन्डल बनलेली आहे या पद्धतीची. आता या पद्धतीची कॅन्डल बनल्यानंतर काय झालं तर मार्केट ओपन झालं सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला ओपन या ठिकाणी झालेलं आहे, ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी मार्केट सकाळ सकाळी ही कॅन्डल डाऊन आली आणि या ठिकाणी लो बनला, बरोबर. लो बनल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये करेक्शन झालेल्या अपसाईडला आणि परत ही कॅन्डल इथं येऊन वरच्या बाजूनं क्लोज झाली, आलं लक्षात. म्हणजे सव्वा नऊला ज्या प्राइसला क्लोज ओपन झाले त्याच प्राइसच्या जवळ पण थोडंसं खाली, म्हणजे समजा ओपन सकाळी शंभर रुपयाला झाला असेल तर क्लोजिंग झाली नव्याण्णव पॉईंट झिरो सात, म्हणजे नव्याण्णव पॉईंट सातला, म्हणजे तीस पैशामुळं, लक्षात घ्या, तीस पैशामुळं फक्त याला रंग लाल आलेला आहे, दुसरं काही फरक नाही. म्हणजे या पद्धतीनं लाल रंगाची कॅन्डल आहे. मग ही कॅन्डल बुलिश म्हणता येईल का बेरिश कॅन्डल आहे? लाल रंगाची आहे याचा अर्थ ही बेरिश आहे का नाही? तर सकाळ सकाळी हा खाली जरी गेला असेल तर मात्र दुपारनंतर याच्यामध्ये पुन्हा करेक्शन झालेलं आहे आणि पुन्हा क्लोजिंग मात्र वरच्याच साईडला दिले आहे. म्हणजे ज्या पद्धतीने जी कॅन्डल ज्याची क्लोजिंग वरच्या बाजूने होते कॅन्डलची ती कॅन्डल ही बुलिश असते. त्याच पद्धतीने लाल रंगाची कॅन्डल जरी असली तरी या कॅन्डलची जी क्लोजिंग आहे ती त्याच्या अर्ध्या भागापेक्षा, म्हणजे या एकूण कॅन्डलची जर उंची बघितली तर त्याच्या अर्ध्या भागाच्या वरच्या बाजूने आहे, म्हणजे ही कॅन्डल बुलिश आहे. आलं लक्षात? आता बघूया आपण थोडंसं पुढची कॅन्डल बघूया आपण. आता या ठिकाणी बघा, ही एक कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते. आता या ठिकाणी आपण थोडासा एकदम व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न करूया आपण. बघा या ठिकाणी आपण काय पाहायला मिळतं की या पद्धतीची एक कॅन्डल आहे, ही लाल रंगाची कॅन्डल आहे. पण लाल रंगाची कॅन्डल ओपन कुठं होते? वरच्या बाजूनं, बरोबर आहे. म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटाला ओपन झाले, चार्ट दिवसभरात खाली गेलेला आहे, बरोबर आहे. या ठिकाणी लो मारला आणि दुपारनंतर याच्यामध्ये पुन्हा बायर ऍक्टिव्ह झाले आणि पुन्हा याची याची रॅली वरच्या बाजूने सुरू झाली, बरोबर आहे. पण झालं काय की मार्केटचा टायमिंग संपला, तीन वाजून तीस मिनिट झाले आणि कुठंतरी अर्ध्यामध्ये त्यांचा जो प्रवास आहे अपट्रेंडचा हा स्टॉप झालेला आहे, बरोबर आहे. पण याचा विचार केला तर या कॅन्डलची हायपासनं लो पर्यंतच्या कॅन्डलचा एकूण विचार करता अर्ध्या भागाच्या वरती क्लोजिंग आहे. लक्षात बघा, अर्ध्या भागाच्या वरती क्लोजिंग आहे म्हणजे याचं डोकं सुद्धा या कॅन्डलचं वरच्या बाजूने आहे, म्हणजे क्लोजिंग अर्ध्या भागाच्या वरती आहे, म्हणजे ही कॅन्डल कुठेतरी बुलिश कॅन्डल आहे, लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ असं नाहीये की बुलिश कॅन्डल या फक्त हिरव्याच रंगाच्या असतील असं नाहीये, तर लाल रंगाच्या कॅन्डल सुद्धा बुलिश कॅन्डल असू शकतात. आलं लक्षात? तर या कॅन्डल तुमच्या लक्षात आल्या असतील. आता जाऊया आपण बिअरिश कॅन्डलकडे. आता बिअरिश कॅन्डलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की सगळ्यात स्ट्रॉंग बिअरिश कॅन्डल या पद्धतीने बनते, बरोबर आहे. ओपन झाली या ठिकाणी नऊ वाजून पंधरा मिनिटाला, आलं लक्षात, थोडंसं वरती, काही फरक नाहीये, लो एकदम हाय जो आहे तो एकदम छोटासा मारला आणि परत जे खाली जी सुरुवात झाली याची दिवसभर खालच्या बाजूनं आणि मार्केट इथं जो लो आहे त्याच्या थोडंसं वरच्या बाजूने इथं तीन वाजून तीस मिनिटाला क्लोजिंग झाले. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर याच्यामध्ये दिवसभर सेलर आहेत आणि या सेलरने बायरला अजिबात ऍक्टिव्ह होऊ दिलेलं नाहीये, म्हणून या पद्धतीची या पद्धतीची एक स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल बनलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढे बघूया की या ठिकाणची पुढची कॅन्डल आहे. समजा ही एक कॅन्डल अशा पद्धतीने आहे. आता ही कशा पद्धतीने बनते तर लाल रंगाची कॅन्डल बॉक्सच्या वरती ओपन होते, म्हणजे ओपन प्राइस काय आहे, म्हणजे ओपनची ठिकाण कोणतं आहे तर ही आहे ओपनला. पहिल्यांदा थोडंसं वरती गेला, बुलिश झाला, हा ही जी कॅन्डल आहे ती पहिल्यांदा थोडीशी बुलिश झाली, या ठिकाणी एक हाय मारला, पण हा सस्टेन न करता परत डाऊन ट्रेंड आला आणि डाऊन ट्रेंड येऊन जिथं ओपन प्राइस आहे त्याच्या खाली येऊन क्लोज झाले. आलं लक्षात? त्याच्या खाली येऊन क्लोजिंग झाले म्हणजे तीन वाजून तीस मिनिटाची क्लोजिंग इथं आहे, म्हणून या पद्धतीनं ज्याचं डोकं खालच्या बाजूने आहे, लक्षात घ्या, तर या पद्धतीची एक बेरिश कॅन्डल आपल्याला बनलेली पाहायला मिळते. आता त्याच्या पुढची कॅन्डल कोणती तर अशा पद्धतीने बेरिश कॅन्डल बनते. आता इथं सुद्धा सेम त्याच पद्धतीने आहे, लक्षात घ्या. काय आहे इथं तर मार्केट ओपन झालं इथं नऊ वाजून पंधरा मिनिटाला ओपन इथं झालेलं आहे आणि पुन्हा मार्केट वरती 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 इथपर्यंत गेलं आणि एक हाय मारला, बरोबर आहे. आता हाय मारल्यानंतर हाय सस्टेन न करता, लक्षात घ्या, परत याच्यामध्ये सेलिंग आले आणि आहे त्या प्राइसच्या थोडंसं खाली, आहे त्या प्राइसच्या थोडंसं खाली क्लोज झाल्यामुळं फक्त लाल रंग प्राप्त झाला याला, म्हणजे ही सुद्धा बेरिश कॅन्डल आहे. जिथं ओपन झाली तिथंच, त्याच्या वरती काय त्याला जाता आलेलं नाहीये, म्हणजे ही सुद्धा बेरिश कॅन्डल आहे. आता लाल रंगाची कॅन्डल आहे, बेरिश आहे, अगदी बरोबर आहे. आता हिरव्या रंगाची कॅन्डल सुद्धा बेरिश असू शकते का? हो. तर या ठिकाणी बघा, ही हिरव्या रंगाची कॅन्डल आहे. काय झालं, ओपन झालं नऊ वाजून पंधरा मिनिटाला इथं इथं ओपन झाला, दिवसभर चार्ट वरती गेला वरती गेला आणि दुपारी एक दोनच्या नंतर याच्यामध्ये पुन्हा सेलिंग प्रेशर आलं आणि आहे तिथंच, म्हणजे इथं सेलरवाल्याने त्यांना बाहेरला अजिबात वरती येऊ दिलेलं नाही, तुम्ही खालीच जावा. आलं लक्षात? म्हणजे ही कॅन्डल डाऊन आलेली आहे, म्हणजे इथं सुद्धा काय झालंय, क्लोजिंग खालच्या बाजूने झालेली आहे. पुन्हा त्याच पद्धतीची कॅन्डल आहे, इथं आपल्याला पाहायला मिळतं की ही जी हिरव्या रंगाची कॅन्डल आहे ती कशा पद्धतीने बनली आहे. तर या ठिकाणी हिरव्या रंगाची कॅन्डल कुठं बनते, खाली ओपन होते, बरोबर आहे. वरच्या बाजूने कॅन्डल गेली वरती, इथे एक हाय मारला, परत याच्यामध्ये हा सस्टेन न करता डाऊनला आलेला आहे आणि इथं मार्केट क्लोज होण्याच्या आधीच, म्हणजे पूर्ण खाली येण्याच्या आधी मार्केट क्लोज झालं आणि इथं इथं कुठेतरी येऊन हे कॅन्डल थांबलेली पाहायला मिळते. या ठिकाणी जर लक्षपूर्वक बघितलं तर या कॅन्डलची क्लोजिंग खालच्या बाजूला, या कॅन्डलची क्लोजिंग जी खालच्या बाजूला, याची क्लोजिंग सुद्धा खालच्या बाजूला, याची क्लोजिंग सुद्धा खालच्या बाजूला आणि याची क्लोजिंग सुद्धा या एकूण कॅन्डलच्या उंचीचा विचार करता खालच्या बाजूने झालेले आहे. म्हणून या ठिकाणच्या कॅन्डल, या बाजूच्या कॅन्डल या बेरिश कॅन्डल आहेत आणि या बाजूच्या कॅन्डल या बुलिश कॅन्डल आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक हिरव्या रंगाची कॅन्डल बुलिश असेल असं नाहीये किंवा प्रत्येक हिरव्या रंगा लाल रंगाची कॅन्डल ही बेरिशच असेल असं नाहीये, कारण लाल रंगाची ही जी कॅन्डल आहे ही बुलिश कॅन्डल आहे आणि हिरव्या रंगाची ही कॅन्डल जी हिरव्या रंगाची जरी असली तरी सुद्धा बेरिश कॅन्डल आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की कॅन्डलचे प्रकार अशा पद्धतीने असतात आणि हे एकदा तुमच्या नजरेमध्ये बसलं पाहिजे की म्हणजे याच्यानुसार आपल्या लक्षात येतं की उद्या काय घडू शकतं, म्हणजे याचा एक अंदाज येतो छोटासा की आपल्याला उद्या कशा पद्धतीने ट्रेड करायचा आहे. याच्या पुढची एक कॅन्डल आहे, ते थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया, म्हणजे तुमच्यापैकी लक्षात येऊ शकतं. आता बघा या ठिकाणी प्रत्येक कॅन्डल थोडंसं परत एकदा निरीक्षण करून बघा नेमकं कॅन्डल कशा पद्धतीने बनले आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येऊ शकतं की मार्केट कशा पद्धतीने ट्रेड करत असतं ते. आता बघूया आपण त्याच्या पुढची कॅन्डल कोणती आहे. आता या ठिकाणी आपल्याला दोन कॅन्डल आपल्याला पाहायला मिळतात, एक हिरव्या रंगाच्या दोन आहेत आणि लाल रंगाच्या दोन कोणत्या आहेत बघूया. ही एक कॅन्डल आहे, त्याच्यानंतर या पद्धतीची एक कॅन्डल आहे आणि लाल रंगाच्या कॅन्डलचा विचार केला तर ही एक लाल रंगाची कॅन्डल आहे आणि ही एक लाल रंगाची कॅन्डल आहे. आता एकूण चार कॅन्डल्स आहेत. या कॅन्डलला दोजी कॅन्डल किंवा long leg long legged doji candle अशा पद्धतीने म्हटलं जातं. इथं काय आहे हे थोडंसं आपण समजून घ्या कशा पद्धतीने बघा. मार्केटमध्ये कॅन्डलचा प्रकार काय आहे बघा, लक्षात घ्या. या कॅन्डल खूप महत्त्वपूर्ण काम करतात. जर तुम्हाला चार्टमध्ये कुठेही या पद्धतीची एखादी अधिक चिन्हाची कॅन्डल बनते, तर त्याच्यानंतरची पुढची कॅन्डल ही मोठी एकतर बेरिश किंवा बुलिश कॅन्डल बनत असते आणि ती बी स्ट्रॉंग बनते. एकतर खालच्या बाजूने गेली तर मोठी बनेल किंवा वरच्या बाजूने गेली तरी मोठी बनेल. लक्षात घ्या, हिरवी असेल तरी मोठी बनेल आणि लाल असेल तरी सुद्धा ती मोठी बनते. न-, निरीक्षण करून चेक करा तुमच्या चार्टवर की ज्या ज्या वेळेस अधिक कॅन्डल बनलेले आहे त्याच्यानंतरची दुसरी किंवा तिसरी किंवा प-, लगेच येणारी कॅन्डल किंवा त्याच्या पुढची कॅन्डल स्ट्रॉंग मोठी बनत असते. कारण हे एक स-, एक संकेत असतो. कसं असतं बघा की एकतर चार्ट डाऊन आल्यानंतर थकलेला असतो, वरच्या बाजून जाईल, किंवा वरून खूप वरती गेला असेल, थकलेला असेल तर तो परत डाऊन येऊन एक मोठी कॅन्डल बनताना पाहायला मिळते. कुठेही बघा अधिक चिन्हाच्या नंतरची कॅन्डल ही स्ट्रॉंग एकतर बुलिश किंवा स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल बनते. छोटंसं पहिल्यांदा थोडंसं उदाहरण आधी, अं, समजून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण तुम्हाला मी चार्टवर दाखवतो. आता काय आहे बघा, आता या ठिकाणी या कॅन्डलचा अर्थ काय आहे समजून घेऊया. बघा, मार्केट ओपन झालेलं आहे, या ठिकाणी मार्केट ओपन इथं झालेलं आहे. सकाळी वरती गेला असावा किंवा सकाळी खाली गेला असावा, वरती गेला असेल, खाली गेला असेल आणि परत या ठिकाणी त्याचा मुक्काम मात्र आहे त्याच ठिकाणी परत झालेला आहे, बरोबर. इथं सुद्धा त्याच पद्धतीने हिरव्या रंगाची कॅन्डल वरती क्लोज ओपन वर, हिरव्या रंगाची कॅन्डल ओपन खालच्या बाजूने होत असते. इथं बॉक्सला पहिल्यांदा खाली गेला असेल, परत वरती, परत वरती, परत वरती, परत वरती एक हाय मारला आणि परत इथे येऊन क्लोज झाला. लाल रंगाची कॅन्डल वरच्या बाजूने ओपन होते, ओपन झाला इथं थोडासा वरती गेला असेल, परत खाली, परत खाली, परत खाली, परत खाली, लो मारला आणि परत या ठिकाणी क्लोज. लाल रंगाची कॅन्डल आहे याचा अर्थ ओपन इथं झाला, पहिल्यांदा वरती गेला असावा किंवा खाली गेला असावा, परत इथं, परत इथून, परत इथं आणि परत इथं. म्हणजे या पद्धतीनं कुठेही जा गेलेलं नाही, त्या दिवसामध्ये मार्केट कुठेही गेलेलं नाही, कुठ-, ती कॅन्डल कुठेही गेली नाही. जिथं दिवसभर वरती खाली वरती खाली वरती खाली आहे त्या ठिकाणी येऊन क्लोज झाली की समजून घ्यायचं त्याच्या दुसऱ्या दिवसाची किंवा तिसऱ्या दिवसाची कॅन्डल एकतर ती वरच्या बाजूनं फास्ट जाईल किंवा खालच्या बाजूने एक स्ट्रॉंग हिरव्या रंगाची किंवा स्ट्रॉंग लाल रंगाची कॅन्डल बनेल. थोडंसं मी तुम्हाला चार्टवर लक्षात समजून आणून देईल, पुन्हा नंतर तुमच्या लक्षात येऊ शकतं की कशा पद्धतीने बनतात ते. आता लक्षात घ्या, इथं बघा, इथं एक त्या पद्धतीची कॅन्डल बनली, इथं पण त्या पद्धतीची कॅन्डल बनली, त्याच्यानंतरची कॅन्डल एकदम स्ट्रॉंग. इथं बघा अधिक चिन्ह बनलं आणि पुन्हा मोठी कॅन्डल बनली. लक्षात घ्या, अधिक चिन्हाच्या नंतर जी कॅ-, ज्या कॅन्डलला फक्त बॉडी नसते, शॅडो असते फक्त, लक्षात घ्या, ज्या कॅन्डलला बॉडी नसते फक्त शॅडो असते त्या कॅन्डलला आपण दोजी कॅन्डल म्हणतो. अशा बनलेल्या कॅन्डलच्या नंतरची कॅन्डल ही स्ट्रॉंग बनत असते. कुठेही चेक करा, थोडंसं आपण समजून घेऊया कुठं आहे का. आता इथं बघा, इथं अधिक बनलेल्या पण गॅप अप झाल्या, डायरेक्ट कॅन्डल गॅप अप झालेलं, लक्षात घ्या. आता इथं बघा या पद्धतीची हिरव्या लाल रंगाची कॅन्डल बनली मोठी पुन्हा. त्याच्यानंतर पुढे बघूया आपण, या ठिकाणी जर बघितलं तर काय पाहायला मिळतं अजून कुठं आहे का. आता इथं बघा या ठिकाणी कॅन्डल बनली आणि दुसऱ्या दिवसाची एकदम स्ट्रॉंग मोठी कॅन्डल बनलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघा या पद्धतीने आहे आणि दुसऱ्या दिवसाची कॅन्डल एकदम लाल रंगाची मोठी कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते. एकदम ज्या ठिकाणी एकदम अधिक चिन्ह आहे तिथं तुम्हाला अजून खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून येऊ शकतं. आता या ठिकाणी बघा, इथं सुद्धा त्या पद्धतीने बनलेलं आहे आणि ही कॅन्डल या इतकी मोठी बनलेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये मुवमेंट आपल्याला पाहायला मिळते त्या चार्टमध्ये.
लक्षात आलं? अजून तुम्ही या पद्धतीनं तुम्हाला कुठं शोधता आली तर तुम्ही वैयक्तिक स्वतः सुद्धा या ठिकाणी शोधू शकता. फक्त काय आहे तर या पद्धतीची मोठी शाडो नसावी, एक अधिक चिन्ह बनावं. अधिक चिन्ह लक्षात येतं, अशा पद्धतीनं बनण्याऐवजी छोटंसं अधिक चिन्ह बनलं तर मात्र त्याचा फरक थोडासा जास्त आपल्याला पडताना पाहायला मिळतो. आता या ठिकाणी बघूया अजून कुठं आहे का त्या पद्धतीनं अधिक चिन्ह कुठं आहे का. आता इथं आहे बघा, बरोबर शाडो पण वरच्या बाजूने खूप कमी आहे, खालच्या बाजूने पण कमी आहे आणि बनलेली कॅन्डल खूप मोठी बनलेली पाहायला मिळते. इथं सुद्धा त्याच पद्धतीने बघा कॅन्डल जे शाडो आहे म्हणजे त्या शाडो आहे, फक्त शाडो आहे, बॉडी आहे की इथं कॅन्डलला बॉडी अजिबात नाही आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसाची कॅन्डल कशा पद्धतीने बनलेली तुम्हाला पाहायला मिळते. तर हा आजचा आपला पहिला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला किंवा कॅन्डल तुम्हाला समजले आहेत का? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.